गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त amravati तील शोभानगर परिसरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. माँ दुर्गादेवी मंदिराच्या वतीने दोन दिवसीय विशेष धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, ज्यात हजारो भाविक भक्तांनी सहभाग घेतला.
माँ दुर्गादेवी मंदिर शोभानगर amravati यांच्या वतीने गुढीपाडवा व चैत्र नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने चार व पाच एप्रिल रोजी भव्य दोन दिवसीय धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. चार एप्रिल रोजी श्री सप्तशक्ती विजय ग्रंथाची एक हजार एकशे अकरा भाविक भक्तांच्या उपस्थितीत महापारायण सोहळा संपन्न झाला.
लाभते. चरित्र माझे हे असे असुर पराभव कथा एकदा वाचता हृदय उपजे शौर्य निर्भय. शत्रूंचा नाश होऊन सदा कल्याण होईल. मुळी नित्य सुखस्थैर्य होते मम कृपेमुळे. आयु शांत होऊनी दुःख स्वप्ने नाश पावती. सुस्वप्नाची परिपूर्ती केवळ.
संपूर्ण परिसरात मंत्रोच्चारांनी भक्तिमय वातावरण झालं. पाच एप्रिल रोजी शनिवारी महाहवन, महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मंदिर संस्थेच्या वतीने संपूर्ण आयोजन अत्यंत नियोजनबद्ध आणि भक्तिभावाने पार पडले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले आणि दुर्गा मातेला अभिवादन केलं. चैत्र नवरात्र निमित्त देवीच्या विविध रूपांची पूजा, हवन आणि पारायणाच्या माध्यमातून भक्तांनी आध्यात्मिक अनुभव घेतला. मंदिर संस्थांच्या वतीने भक्तांसाठी बसण्याची, प्रसादाची आणि सुव्यवस्थित दर्शनाची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. महाप्रसादाच्या कार्यक्रमात हजारो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला आणि संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हालं होतं. या कार्यक्रमामुळे amravatiकरांना गुढीपाडवा आणि नवरात्र उत्सव अधिक खास वाटला. शहरातील धार्मिक वातावरणात अध्यात्म, भक्ती आणि संस्कृतीचं सुंदर असं दर्शन या कार्यक्रमाने घडविलं.
चैत्र नवरात्र निमित्त आज सप्तमी तिथी, मा दुर्गा सप्तशती, दुर्गा मात सप्तशती महापारायणचा सोहळा, विजय ग्रंथाचा सोहळा करण्यात आलेला आहे. एक हजार एकशे अकरा भाविक भक्तांनी यामध्ये सहभागी झालेले आहे. प्रमुख अतिथी सर्व पाहुणे आले होते. त्यांनी ग्रंथपूजन, दीप प्रज्वलित करून पूजा केलेली आहे. तसेच माननीय श्री सरलाताई टोकसे यांच्या हस्ते मी नम्रतेचे मुखवादन पारायण ग्रंथाचे पाठ केलेले आहे आणि सर्व भाविक भक्तांनी यांचा भरपूर लाभ घेतलेला आहे.
गुढीपाडवा आणि नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने amravati तील शोभानगर परिसरात भक्तिसरात न्यायलेला हा धार्मिक सोहळा भाविक भक्तांच्या मनात दीर्घकाळ लक्षात राहील. अशाच भक्तिपर्वाची माहिती घेण्यासाठी बघत रहा सिटी न्यूज.